की what do we earn? We earn whatever it may be. It could be in lakhs, it could be in crores, it could be in millions and billions as well.
हं. हां.
पण for whom do we earn? We earn to pay someone.
हं.
आपण कमवतो कोणासाठी? तर कोणाला तरी देण्यासाठी.
देण्यासाठी.
आपल्या प्रत्येकाच्या प्रपंचामध्ये, कुटुंबामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण कोणाचं तरी देणं सातत्याने लागतच असतो.
हं.
अगदी दैनंदिन जीवनात, अगदी सर्वसाधारण कुटुंबात देखील जर आपण बघितलं तर त्यांना दर महिन्याचं दुधाचं बिल द्यावं लागतं, वर्तमानपत्राचं बिल द्यावं लागतं, लाईट बिल भरावं लागतं, मोबाईलची बिलं असतात किंवा प्रीपेड कनेक्शन असलं तर ते चार्ज करायला लागतं, ते रिचार्ज करायला लागतं.
बरोबर. हां. करेक्ट.
मग ह्या सगळ्या गोष्टींबरोबर लॉन्ड्री बिल आलं, किराणा माल आला, इतर अन्य काही खर्च, औषध पाणी असेल ते आलं, अन्यत्र कधी कुठे काही गेलो तर त्याचे खर्च आहेत. याचा अर्थ काय आहे? खरंचच खर्च आहेत.
हां.
आणि हे खर्च कुठून भागवले जात आहेत? तर आपल्या अर्थार्जनातनं. पण हे कोणासाठी भागवले जात आहेत?
बरोबर.
तर अन्य व्यक्तींसाठी भागवले जात आहेत.
हं.
म्हणजे आपण कमवतोय ते आणि जमवतोय ते कोणासाठी? आपल्यासाठी का?
नाही.
तर नाही. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक घटनेसाठी, घटकाभर का होईना आपली घटिका भरेपर्यंत आपण समाजातला एक घटक म्हणून आपला परमार्थ हा चालू ठेवला पाहिजे.
हं. हं.